पंकजा मुंडे यांनी पुणे दौऱ्यावर असताना केलेलं वक्तव्य पुन्हा एकदा आता चर्चेत आलंय. पुण्यातील पत्रकारांनी बीडच्या संदर्भात प्रश्न विचारला तेव्हा पंकजा मुंडे यांनी संताप व्यक्त करत पुण्याबद्दल प्रश्न विचारा असं पत्रकारांना म्हटलं होतं. हाच धागा पकडत suresh dhas यांनी पंकजा मुंडे यांना थेट अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरून आता शेलक्या भाषेत डिवोर्स दिला आहे. पाहूयात.
ते प्रश्न विचारा ना, मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारता?
इंटरनॅशनल त्यांची कॅटेगरी झालेली आहे, इंटरनॅशनल प्रश्न त्यांना विचारतात.
पंकजा मुंडे म्हणे पुण्याचं बोला बीडचं नको. पंकजा यांच्या वक्तव्यावर धस यांचा मिश्किल टोमणा. धस म्हणे पंकजा मुंडेंशी ट्रम्पवर बोला. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर अनेक नेत्यांनी त्यावर उलटसुलट प्रतिक्रिया दिल्या. त्यातच आता पंकजा मुंडे यांनी पुणे दौऱ्यावर असताना केलेल्या वक्तव्यावरनं सोशल मीडियावर धुमाकूळ सुरू आहे. पंकजा मुंडेंना पुण्यातल्या पत्रकारांनी बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणावर प्रश्न विचारला आणि त्यावर पंकजा मुंडेंनी संताप व्यक्त केला. मी पुण्यात आहे तर पुण्याबद्दल प्रश्न विचारा, बीडबद्दल का प्रश्न विचारता, असा अप्रत्यक्ष दमच पंकजा मुंडेंनी पत्रकारांना दिला. त्यावरून आता suresh dhas यांनी पंकजा मुंडेंच्या या वक्तव्यावर मिश्किल टोलेबाजी केली आहे.
तुमच्या पुण्यात आहे मी. आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना?
झालाय.
ते प्रश्न विचारा ना, मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारता? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
त्या बीड जिल्ह्याबद्दल त्यांना काहीही सोयर सुतक राहिलेलं नाही. इथून पुढं त्यांना प्रश्न विचारायचे असतील तर डोनाल्ड ट्रम्प, बायडन, पुतीन, गाझापट्टी, डेन्मार्क, इंटरनॅशनल त्यांची कॅटेगरी झालेली आहे, इंटरनॅशनल प्रश्न त्यांना विचारतात.
पंकजा मुंडेंनी हे वक्तव्य पुण्यामध्ये 1 मार्चला केलं होतं आणि त्याला suresh dhas यांनी आता उपरोधिक उत्तर दिलंय. आता या दोघांची जुगलबंदी सोशल मीडियावर चांगलीच चर्चेचा विषय ठरलेली आहे. पुण्यात उभं राहून बीडबाबत उत्तर देणं टाळणाऱ्या पंकजा मुंडे आणि त्यांना थेट अमेरिकेची वारी घडवून आणणारे धस यावरून नेटकऱ्यांमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.